श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आजच्या काळात आर्थिक विवंचना हा प्रत्येकाला भेडसावणारा प्रश्न आहे. आपण कोणत्याही क्षेत्रात असलो तरी लक्ष्मी पाहिजे, प्रपंच चालला पाहिजे, आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे धन पाहिजेच. आपण सर्वजण आपले जीवन सुखमय व्हावे म्हणून सतत धडपड करीत असतो, आर्थिक सुबत्ता येण्यासाठी मार्ग शोधत असतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी परमपूज्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी सर्वांसाठी एक प्रासादिक, प्रभावी आणि अनुभवसिद्ध मंत्रोपासना सांगितली आहे. नमस्कार भक्तजन हो, Vedic Vision चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम पाहता येतील. तर मंडळी, आपल्याकडे पुरेसा पैसा असावा यासाठी प्रत्येकजण धडपड करीत असतो. मग याकरता नेमकं काय करावं याचं उत्तर स्वतः प्रत्यक्ष दत्तावतार अशा परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी एका अद्भुत मंत्राच्या स्वरूपात दिलेलं आहे. अतिशय सुंदर, प्रभावी आणि पठणास अत्यंत सुलभ असा हा मंत्र सकाळी स्नान केल्यानंतर कमीत कमी 10 वेळा आणि जास्तीत जास्त 108 वेळा म्हणावा. या मंत्राच्या श्रवणाने, या मंत्राच्या पठणाने श्री लक्ष्मी प्रत्येकाच्या घरामध्ये स्थिर राहते. नियमित मंत्र जप केल्यानंतर आर्थिक अडचणी दूर होतात, लक्ष्मी प्राप्तीचे नवीन मार्ग उघडतात, घरात सुखसमृद्धी येते आणि मुख्य म्हणजे मानसिक शांतता मिळते. तो मंत्र असा आहे: ओम श्रीं श्रियै नमः. श्रीमत्सौभाग्यजननीं स्तौमि लक्ष्मीं सनातनीं सर्वकाम फलावाप्ती साधनैक सुखावहाम. या मंत्राचा, या श्लोकाचा अर्थ असा आहे, हे लक्ष्मी, आम्ही तुला नमस्कार करतो. तू सौभाग्याची जननी आहेस, तू नित्य नूतन आहेस, आमच्या सर्व प्रकारच्या इच्छा पूर्ण करणारी तू आहेस, तू सुखावह आहेस. आम्ही तुला वंदन करतो, तुझी स्तुती करतो. तू आमच्यावर प्रसन्न रहा, प्रसन्न रहा, प्रसन्न रहा. स्वामी महाराजांनी भक्तांसाठी सांगितलेल्या या लक्ष्मी मंत्राचा नित्य पाठ करून आपले आयुष्य, जीवन, आपले विश्व जे आहे ते आनंददायी आणि सुखावह करूया.
या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या आप्तस्वकीयांना शेअर करा, म्हणजे त्यांनाही या मंत्राची महती जाणून घेता येईल. कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री लक्ष्मी देवी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहोत आणि तुमच्या जीवनात आनंद भरून राहो हीच आमची सदिच्छा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सकारात्मक रहा. श्री स्वामी समर्थ.